आणि यानंतरची बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दौऱ्यासंदर्भातली, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून परदेश दौऱ्यावरती आहेत. 15 ते 19 जून दरम्यान मोदी परदेश दौऱ्यावरती असणार आहेत. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी सायप्रस, कॅनडा आणि क्रोएशिया या 3 देशांच्या दौऱ्यावरती जाणार असून कॅनडामध्ये होणाऱ्या G7 शिखर परिषदेमध्ये सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सहभागी होणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर सध्या आपल्या सोबत आहे. मनोज, पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून परदेश दौऱ्यावरती असणार आहेत, कधी ते रवाना होणार आहेत?
नक्कीच आपण बघितलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी परदेश दौऱ्यावरती आहे. 4 दिवस पंतप्रधान नरेंद्र मोदी हे परदेश दौऱ्यावरती असणार आहेत. आपण बघितलं तर आजपासून ते 19 तारखेपर्यंत हे 4 दिवस पंतप्रधान नरेंद्र मोदी हे परदेश दौऱ्यावर असून आपण बघितलं पंतप्रधान नरेंद्र मोदी सायप्रस, कॅनडा आणि क्रोएशिया या 3 देशांच्या दौऱ्यावरती असणार आहेत. आणि यामध्ये आपण बघितलं G7 ही शिखर परिषद होणार आहे, त्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सहभागी होणार आहेत. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा हा दौरा असणार आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आपण म्हणतोय या ठिकाणी उपस्थित राहून देशाचं आपण म्हणतो सहभाग देखील वाढवणार आहे. आणि या ठिकाणी ही महत्त्वाचा परदेश दौरा हा मानला जातो. 4 दिवस हा परदेश दौरा हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा असणार आहे.
धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.